नमस्कार, तर आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर सामायिक क्षेत्र, आता ज्या सामायिक क्षेत्रधारक आहेत त्यांना अनुदान आणखीन काही मिळालेलं नाही, तर ते चिंतेमध्ये आहेत की आपल्याला अनुदान कधी मिळेल. तर त्यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट असे आहे की आपल्याला अनुदान हे लवकरच आपल्याला आपल्या खात्यामध्ये मिळेल. त्याच्यासाठी आपण आपला सामायिक क्षेत्राचा जो संमतीपत्र आहे ते संमतीपत्र आपण आपल्या तलाट्याकडे दिले की नाही, नसेल दिले तर आपण सर्वांची आपल्या क्षेत्रावरती ज्यांचे ज्यांचे नाव आहेत सामायिक क्षेत्रामध्ये तर त्यांची सहमती घेऊन त्याचा एक बॉन्ड अपडेट करून तलाट्यांना द्यायचा. तलाट्यांना ते दिल्यानंतर तलाठी त्यांची ती प्रक्रिया कंप्लीट करून त्यापैकी एक लाभधारकाला सर्वांची संमती म्हणून ज्या लाभधारकाच्या नावावरती आपल्याला अनुदान वर्ग करायचे त्याच्या नावावरती संमती द्यायची, तो डॉक्युमेंट तलाट्याकडे सुपूर्द करायचा. तर तलाट्याकडे दिल्यानंतर तलाठी त्याची प्रोसिजर कंप्लीट करेन आणि लवकरच आपल्या खात्यामध्ये ते अनुदान वितरण होईल. काही शेतकरी असे आहेत की ज्यांचं अजून खरीपचंच अनुदान आलं नाही, तर त्यांच्यासाठीही प्रक्रिया चालू आहे. Kharip व रब्बीचं अनुदान वर्ग करण्याचं प्रक्रिया चालू आहे. लवकरच आपल्या खात्यामध्ये हे अनुदान येईल. या 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला Kharip व रब्बीचं दोन्ही मिळून अनुदान येईल. हे अनुदान मिळाल्यानंतर सामायिक क्षेत्र ज्यांचे सामायिक क्षेत्र आहे त्यांना अनुदान वितरण करण्यास सुरुवात होईल. तर सामायिक क्षेत्रावाल्यांनाही सांगू इच्छितो की आपण काळजी करायची आवश्यकता नाही आहे, आपलंही अनुदान आपल्याला मिळून जाणार आहे. कारण की सरकारने जे बजेट जाहीर केलेलं आहे त्यामध्ये अतिवृष्टीधारक, खरडून गेलेले जमिनी, विहीर पुनर्भरण, ज्या गाळामध्ये विहिरीमध्ये गाळ साचला, अशा सर्वांसाठी हे बजेट लागू केलेलं आहे. त्यामुळं त्यामध्ये सामायिक असो, Kharip असो, Rabbi असो, सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे.
त्यामुळं पण चिंता करायची आवश्यकता नाही आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही आहे तर त्यांनी फार्मर ID काढून घ्यायचा आणि त्याचं अप्रुव्हल झालं का नाही चेक करायचं. अप्रुव्हल झालं नसेल तर आपण आपल्या तलाट्याला किंवा तहसीलदार किंवा कृषी अधिकारी यांना भेटायचं आणि आपलं अप्रुव्हल करून घ्यायचं आहे. अप्रुव्हल झाल्यानंतरच आपल्याला याचा लाभ मिळतो. ते आपण काळजीने चेक करायचं, आपलं फार्मर ID approval झालेलं आहे की नाही. फार्मर ID approval झालेलं नसेल तर आपल्याला लाभ हा मिळण्यास उशीर लागतो, कारण की अप्रुव्हल झाल्याशिवाय आपल्याला याचा लाभ मिळणार नाही. आणि तर आपण काय करायचं, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं.